जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये काल निकाल लागला आणि महायुतीला महाराष्ट्रात सर्वात जास्त जागा मिळाल्या. मात्र महाविकास आघाडी पन्नासवरच अडकल्याचं चित्र पाहायला मिळालं. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून ई व्ही एमवरती संशय व्यक्त करण्यात आला. संजय राऊत यांनी, उद्धव ठाकरे यांनी देखील आता ई व्ही एमवरती आपला संशय व्यक्त केला आहे. याचबरोबर आता महाराष्ट्रामध्ये वेगळा नारा होऊ शकतो का हे आता पाहायला मिळेल. तत्पूर्वी आता उद्धव ठाकरे महाविकास आघाडीतून बाहेर पडणार का हा देखील मोठा प्रश्न सध्या निर्माण झाला आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी आता महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंनी स्वबळाचा नारा द्यावा अशा सध्या आशयाच्या पोस्ट सोशल मीडियावरती केल्या आहेत. याचबरोबर आता उद्धव ठाकरे आपला पक्ष बाजूला करून महाराष्ट्रात स्वबळावरती लढणार का हा मोठा विषय आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या निर्णयाकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलं आहे. महाराष्ट्रात फेक नेरेटिव्ह फेकला गेला, उद्धव ठाकरेंसंबंधी वेगवेगळे प्रश्न उपस्थित केले. मात्र आता शिवसैनिकांच्या मागणीला जोर वाढू लागला असून महाराष्ट्रात उद्धव ठाकरे महाविकास आघाडीतून बाहेर पडून राज्यात पुन्हा एकदा हिंदुत्वाचा नारा देत स्वबळावरती लढणार का यावरती सगळ्या चर्चा आता सुरू झाल्या आहेत. मात्र मुंबई या भागातून उद्धव ठाकरेंना बऱ्यापैकी यश मिळाल्याने नेमका काय निर्णय होतो याकडे पाहावं लागेल. उद्धव ठाकरेंचे वीस आमदार निवडून आल्याने आगामी काळात उद्धव ठाकरेंना महाराष्ट्रात पुढील पाच वर्ष विरोधी पक्षात राहायचं आहे. त्यामुळे ठाकरे आपल्या प्रमुख नेत्यांची बैठक बोलून आता पूर्णपणे महाविकास आघाडीतून अलिप्त होतात का हे देखील पाहावं लागेल. राज्याच्या राजकारणात उद्धव ठाकरेंनी जर निर्णय घेतला तर सर्वात मोठी खळबळ उडू शकते. यामुळे मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संदेश देखील वेगळा जाऊ शकतो. मित्रांनो, याबद्दल आपणाला काय वाटतंय? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महायुतीला मिळालं यश आणि महाविकास आघाडी झालेला पराभव यासाठी नेमके कारण कोणते असावे? या कारणाचा वेध आपण कसा घ्याल? ई व्ही एम की महाविकास आघाडी सरकार कमी पडलं? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.